आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशभरात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. येत्या मान्सूनमध्ये सरासरीपेक्षा म्हणजे सहा टक्के जास्त पावसाची नोंद होईल. देशात सत्याऐंशी सेंटीमीटर पाऊस पडेल असा अंदाज भारतीय हवामान विभागानं दिलेला आहे. मान्सून आठ जूनपर्यंत येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत महाराष्ट्रातील बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक असल्याचं देखील हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. हवामान विभागानं मान्सून हंगाम दोन हजार चोवीसचा आपला पहिला दीर्घकालीन अंदाज सोमवारी जाहीर केलाय. अंदाजानुसार अल निनोचा प्रभाव मान्सूनच्या आधी कमी होणार आहे. कमकुवत ला निनाची परिस्थिती निर्माण होईल आणि याचा फायदा चांगल्या मान्सूनसाठी नक्कीच होणार आहे. I am डीचे संचालक मृत्युंजय महापात्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार जून ते सप्टेंबरमध्ये पावसाळा असेल. मान्सून आठ जूनपर्यंत येण्याची स्थिती आहे. अल निनोची स्थिती सध्या साधारण आहे. पावसाळा सुरू झाल्यावर अल निनोचा प्रभाव संपलेला असेल. उत्तर गोलार्धात बर्फाचे प्रमाण सरासरीपेक्षा कमी असेल आणि याच कारणामुळे दक्षिण पश्चिम भागात मान्सूनच्या काळातील पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा जास्त असेल. देशातील बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर नैऋत्य भारत, ईशान्य भारत आणि पूर्व भारतातील काही भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. तर हवामान विभागानं जाहीर केलेल्या अंदाजात महाराष्ट्रातील बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भासह इतर भागात सरासरी एवढ्या पावसाची शक्यता जास्त आहे. Bureau report, Nashik news, Nashik.